तुलजापूर गावात राधा नावाची एक गरीब बाई राहत होती. तिचं कुटुंब खूप साधं, नवरा आजारी, दोन लहान मुलं आणि तीच कष्ट करून पोट भरायची. दिवाळी जवळ आली होती. गावभर गोधोड बनत होतं, घरं स्वच्छ केली जात होती, रांगोळ्या काढल्या जात होत्या. पण राधाच्या झोपडीत ना तेलाचा दिवा होता, ना फटाके, ना गोधोड. तरी ती मुलांना म्हणाली, आपल्याकडे कमी आहे खरं, पण आपण आई भवानीकडे जाऊ, तिथे खरी दिवाळी आहे. ती मुलांना घेऊन मंदिरात गेली. हातात फक्त एक छोटा मातीचा दिवा होता. तिने देवीच्या चरणी तो दिवा ठेवला आणि डोळ्यातून पाणी येऊन प्रार्थना केली, आई, माझ्या लेकरांना सुख दे. आमच्याकडे काही नाही, पण माझं मन तुला अर्पण करते. तेवढ्यात मंदिरातल्या दिव्यांच्या प्रकाशात तिच्या मातीच्या दिव्याची ज्योत सगळ्यांत तेजस्वी दिसली. पुजाऱ्यांनी हे पाहून तिला थोडं धान्य, गोधोड दिलं. गावकऱ्यांनी तिची अवस्था पाहून तिला कपडे व मिठाई दिली. त्या दिवशी राधाच्या झोपडीत दिवाळीचा खरा उजेड पसरला. तो म्हणजे श्रद्धा, प्रेम आणि लोकांच्या मदतीचा प्रकाश.